हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज ना व्हिडिओ बनवायचं काही असं स्पेशल कारण नाही आहे, पण मग मला थोडंसं बाहेर जायचं होतं आणि मी मागे पण तुम्हाला बोलले होते का म्हटलं चला आता मी माझ्या आठवड्यातले आठवड्यातून दोन तरी लॉंग व्हिडिओ टाकणारच आहे. तर त्याच्यासाठी हा नवीन एक माझा असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि खूप सारा सपोर्ट करा. तर मला आता ऑलरेडी उशीर झाला बाहेर जायला, पण त्याच्या पहिले मी आता जस्ट कामावरनं आली आहे आणि आता लगेच चहा वगैरे पिते आणि आता मी रेडी तर झाली आहे आणि चहा वगैरे पिते आणि मग आम्ही बाहेर जाणार आहोत. सो चलो स्टे ट्यून. मी खारी घेऊन आले होते येताना, आता तीच खारी खाणार आहे. जरा कामावरून आलं ना काय होतं माहीत नाही, खूप जास्त भूक लागते आणि या मागच्या लाईटमुळे, बल्बमुळे तुम्हाला माझं फेस क्लिअर दिसणार नाही आहे, कारण तो बल्ब ना पूर्णपणे त्याचा उजेड चेहऱ्यावरती येतो. मग आता काय करणार, ऑप्शन नाही आहे माझ्याकडे दुसरा. सो चलो, हा हा आहे माझा चहा आणि ही आहे माझी खारी. अरे पडली. सो काय चलो चल, पेट्रोल चेक करायचं काम चालू आहे आमचं, आहे का संपलं? का बावर. हॅलो गाईज, मी फायनली आता आली आहे. ह्या बघा ताई, आम्ही पहिले सोबतच राहायचो, पण मग ते आता आल्यात बाजूला राहायला दुसरीकडे. मग आता आम्ही त्यांच्याकडे आल्या, चिकन पार्टी आहे. तर चला पुढे काय काय होतं सांगतेच तुम्हाला सगळं. तर गाईज, आता मी इथे चिकनची वगैरे तयारी करतोय. त्या तिकडे चिकन धुतोय, मी इकडे पीठ भिजवते, स्वयंपाकाची तयारी करतोय. आता वाजलेत आठ साडेआठ आणि तिथून पुढे आम्ही आता स्वयंपाक बनवतोय. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण बघा आम्ही का आता काय काय करतोय, कसं कसं करतोय व्हिडिओ शो. इथे मस्तपैकी आता आम्ही जिरा राईस टाकलाय, बाजूला चिकनची तयारी चालू आहे आणि ही मी आहे. तर काही आता मग बऱ्यापैकी स्वयंपाक झाला आहे, अजून चिकनला फोडणी द्यायची आहे. चिकनची रेसिपी तुमच्यासोबत जमलं तर शेअर करेल, नाही जमलं तर नाही करणार.
जोपर्यंत
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी आता आमचं चिकन तयार आहे. इथं प्लेट चाललंय सजवायचं काम, व्हिडिओ काढायचा आहे आणि इथे मी आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहोत आणि त्यानंतर एक तर माझ्या मोबाईलची चार्जिंग पण खूप कमी राहिली आहे, पंधरा टक्क्यावरतीच फोन आला आहे. तर चला पुढचं जेवढं शूट करता येईल तेवढंच मी शूट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. झालं?
झालं. ओ ते नको काढू, राहू दे राहू दे राहू दे.
भूक लागली आहे, खाली कर खाली.
छान आहे. जा श्यामाला जा, घेऊन ये जा, पप्पाला घेऊन ये जा. बरं चार तास झाल्याच्या नंतर नाईस टू मीट you.
तुम्ही राहायचं. किती वाजले?
बस इथं श्यामाजवळ बसा.
राईस खोला ना, राईस खोला. तर गाईज आता आम्ही जेवण वगैरे करतो मस्तपैकी, आमचा स्वयंपाक मस्त रेडी आहे. तर चला मी जेवण करून तुमच्यासोबत भेटते.
थोडं वाईड अँगल
ओके
नाही बोलला होता थोडं.
चलो बाय, भेटूया आता आपण पुन्हा.
बाय. पडशील ना? पर्यंत येते सोनवणे.
Bye bye.
सोनवण्याच्या घरापर्यंत.
Boom boom. मला व्हिडिओ सेंड कर.
तुमचे नाही आहेत माझ्याकडे जास्त, जेवढे आहेत तेवढे, फक्त तुम्ही ते घेताना एडिट करून घ्या.
हा म्हणजे जेवढे आहेत तेवढे, जे जे शॉर्ट ते ते हा.
तर गाईज आता वाजलेत साडेबारा वाजून पण गेलेत, साडेबारा वाजून एकतीस मिनिट झाले, म्हणजे साडेबारा वाजले आणि मी आत्ता आले तिकडनं आम्ही. तर चला आता मी झोपतो आणि भेटूया आता पण आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सो ओके, सो चलो बाय, गुड नाईट सर्वांना.